दर्यापूर ते अंजनगाव मार्गावरील कोकर्डा फाट्याजवळ काल शुक्रवार रोजी सायंकाळी 10 वाजताच्या सुमारास एका टू व्हीलर चालकाचा भीषण अपघात झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आलेली आहे. या घटनेमध्ये टू व्हीलर चालक हा गंभीररित्या जखमी झालेला आहे. अशोक वाटिका अकोला येथील रहिवासी शुभम अशोक इंगळे हे काल सायंकाळी अंजनगाव येथून दर्यापूर मार्गे अकोला जात असताना त्यांचा टू व्हीलरचा कोकर्डा फाट्याजवळ भीषण अपघात झाला. हा अपघात कशामुळे झाला याचा शोध अद्यापही लागलेला नाही, परंतु सदर टू व्हीलर आणि टू व्हीलर चालक हे रस्त्याच्या कडेला पडलेले होते. या दरम्यान युवा स्वाभिमान पार्टीचे जिल्हाध्यक्ष व पदाधिकारी हे अंजनगावकडून दर्यापूरकडे येत असताना त्यांना सदर टू व्हीलर चालक हा रस्त्याच्या कडेला पडलेला दिसला. त्यांनी सदर जखमीला तातडीने आपल्या खासगी वाहनामध्ये दर्यापूर येथे उपजिल्हा रुग्णालयात उपचाराकरता दाखल केले, परंतु रुग्णाची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना आता अकोला येथे पुढील उपचाराकरता रेफर करण्यात आलेले आहे. सदर अपघातातील घटनेचा तपास आता पोलीस करत आहेत. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.